सर्वात प्रथम सर्वांना जय श्रीराम. आज आपण पाहतोय राघवदास लाडू. बावीस तारखेला म्हणजेच उद्या अगदी पूर्ण भारतभर रामाचं स्वागत होत आहे. आपण सर्वांना माहितीच आहे, अयोध्येला मोठं असं राम मंदिर झालेलं आहे आणि राममूर्तीची स्थापना होत आहे. तर त्यासाठी आपण सर्वजण मिळून रामाचं स्वागत करण्यासाठीच आज असा गोड पदार्थ बनवूयात, जो खरोखर राघवदास लाडू या नावाने ओळखला जातो. तो रामासाठी प्रसाद म्हणून बनवला जातो. तर हा लाडू बनवण्याची थोडीशी लंबी प्रोसेस असते, पण मी ती आज अगदी सोप्या पद्धतीने आणि सहजतेने करून दाखवलेली आहे. तर तर व्हिडिओ पूर्ण पहा. इथे बघा, मी वाटीचं मेजरमेंट देत आहे, म्हणजे कोणाचाच लाडू चुकणार नाही. कधी वजनाचं प्रमाण म्हटलं की कोणाकडे वजन नसतं आणि ते कमी जास्त होतंच. वाटी म्हटलं की सहजतेने घरात उपलब्ध होते आणि त्यानेच आपण सर्व साहित्य मोजून घेऊयात. तर कुठली एखादी वाटी सेट करायची आणि त्याने संपूर्ण मेजरमेंट घ्यायचं. इथे एक वाटी आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ ही आपण लो टू मीडियम फ्लेमवरती छान अशी भाजून घेऊयात. हळूहळू भाजायची ही डाळ, म्हणजे अगदी आतपर्यंत भाजल्या जाते आणि लाडवांना छान असा एक फ्लेवर येतो. तर डाळ थंड झाली की मिक्सरला दरदरशी वाटून घ्यायची. बघू शकता या टेक्स्चरमध्ये, जसं तुम्हाला दिसतच आहे, नाही जास्त पावडर आहे, नाही जास्त दरदरशी आहे, अशी रवाळदार रवा याचा तयार झाला पाहिजे या पद्धतीने. आता याला राघवदास लाडू असे का म्हणतात याचं मला नक्की कारण माहिती नाही आहे, पण अशी एक पौराणिक कथा आहे की एका रामभक्तांनी हे लाडू बनवले होते. त्याचं नाव कदाचित राघवदास असू शकते किंवा हे राघव म्हणजेच आपल्या रामप्रभूसाठी बनवले म्हणून याचं नाव राघव लाडू बनलं असेल, राघवदास. आणि आणखीन अशी एक कथा आहे, तर ती मी तुम्हाला पुढे सांगते. पहिले याचं आपण लाडवाचं प्रमाण बघूयात. याच्यामध्ये बघा, आपण तीन चमचे वितळलेलं तूप घातलेलं आहे आणि अर्धी वाटी दूध घालतोय. दूध हळूहळू घालायचं, दूध थंड घ्यायचं, म्हणजे तापवलेलं दूध जेव्हा थंड होतं रूम टेम्परेचरवरती ते वापरायचं. छान आता हे आपण मिक्स करून घेऊयात. भिजवताना तुमच्या लक्षात येत आहे की डाळ आपण छान अशी रवाळदार वाटलेली आहे. मिक्सरला फिरवताना त्याची अजिबातही पावडर नाही बनवायची या पद्धतीने. तर तीन चमचे तूप आणि अर्धी वाटी दूध आता आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे साईडला ठेवूयात. इकडे बघा, आता याच्यामध्ये आपल्याला खवा घालायचा आहे, पण खवा मार्केटमधून आणला तर त्याची शुद्धतेची गॅरंटी काय? आज आपण अगदी सात्विकरित्या आणि शुद्धतेनेच हे लाडू बनवतोय. तर इथे बघा, आपण कुठलाही नैवेद्य बनवायचा असला तर आपण अगदी व्यवस्थितच बनवतो आपल्याकडे. तर हा खवासुद्धा घरीच बनवायचा, अगदी सोपी पद्धत असते बघा, पाच मिनिटात खवा बनवून तयार होतो. इथे एक चमचा तूप घ्यायचं, एक वाटी दुधाची पावडर घ्यायची आणि अर्धी वाटी दूध घ्यायचं. हे सगळं आधी मिक्स करून घ्यायचं आणि लो फ्लेमवरती सतत चालवत इथे हे शिजवून घ्यायचं. म्हणजे बघता बघता म्हणजे पाच मिनिटात खवा बनून तयार होतो, कारण कमी क्वांटिटीमध्ये आहे. बघितलं ना तुम्ही.
अगदी लो फ्लेमवरती आपण हे शिजून घेत आहे, म्हणजेच हा रवा बनवून घेत आहे. बघू शकता जेमतेम पाच मिनटं झाले असतील आणि इथे आपला खवा बनवून तयार आहे. आहे ना सोपं? मग कशाला बाहेरून आणायचं आणि ते कधी बनवलं आहे, कसा बनवला आहे याचं तर काही आपल्याला माहितीच नसते, तर घरीच बनवायचा. आता इथ्यामध्ये घालतात पारंपरिक पद्धतीने ओलं खोबरं. मग आता घरी ओलं खोबरं नाही आहे तर काय करायचं, सुकं खोबरं तर सर्वांच्याकडे असतंच, तर ते किसून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दोन चमचे दूध घालायचं आणि मस्त आता हे असं एखाद्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये भरून ठेवायचं. तर इथे बघा मस्त आपला शुद्धतेने बनवलेला खोवासुद्धा तयार आहे आणि ओलं खोबरंसुद्धा जे आपण घरी ॲडजस्ट केलं ते सुद्धा तयार आहे. तर इकडे बघा अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. या लाडवाला संपूर्ण एक वाटी तूप लागतं, वितळलेलं तूप वापरायचं. ते खवा बनवताना एक चमचा आणि हे बेसन भिजवताना म्हणजेच हरभऱ्याची डाळ जी आपण वाटून घेतली होती त्यावेळेस ते तीन चमचे तूप घातलं होतं, ते सोडून एक वाटी. इथे बघा हे छान असं हाताने वेगवेगळं करून घ्यायचं, म्हणजे सुटं करून घ्यायचं. याचा थोडासा गोळा बनतो या पद्धतीने. अगदी रवाळदार टेक्स्चर झालेला आहे बघा. आता काही जण हे इथे गाळून घेतात चाळणीने, गाळायची अजिबात गरज पडत नाही. छान असं व्यवस्थित भिजवलं की मस्त त्याला रवाळदार टेक्स्चर येतं. आता आपण हे जसं जसं भाजू तसं तसं हे मोकळं मोकळं होत जातं. तर लो फ्लेमवरती आता हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघू शकता परफेक्ट. आणि हे भाजताना जसं जसं भाजल्या जाईल तसं तसं आपलं किचन अगदी बेसनाच्या लाडवाचा जसा सुगंध येतो ना तसंच अगदी दरवळायला लागतो बघा याचा सुगंध. तूप आणि हे जेव्हा डाळ भाजल्या जाते तेव्हा मस्त असा एक सात्विक एक अरोमा एक आपल्या किचनमध्ये दरवळतो. आणि तसाही देवाचा प्रसाद बनवतोय तर आपलं मनसुद्धा सात्विक असतं, शुद्ध विचार आपल्या मनात येत असतात. अगदी आनंदात आरामात हे राघवदास लाडू तुम्ही बनवा आणि उद्या मस्त रामाला याचा प्रसाद चढवा. नक्कीच देवाला नक्की आवडेल, कारण भक्तांनी केलेली अगदी मनोभावे पूजा देवाला नक्कीच आवडते. तर इथे बघा मस्त आपण हे असं सात आठ मिनटं भाजून घेतलेलं आहे. बघू शकता जसं जसं भाजतोय तसं तसं हे रवाळदार बनत आहे. तर आता परत अर्धी वाटी जे तूप राहिलं होतं ते घालून घ्यायचं. आणि आता इथे बघा पारंपरिक पद्धत जर म्हणाल तर मग गहू ओलवून त्याचा रवा पाडला जायचा आणि त्याचे रवा तयार करून तो रवा याच्यामध्ये वापरला जायचा. पण आज आपण अगदी झटपट बनवतोय, तर मग आज आपण इथे जाडवाला रवा वापरलेला आहे, जो अगदीच बारीक येतो तो वापरायचा नाही. बघू शकता कधी कधी मार्केटमध्ये ना इडलीचा रवा म्हणून भेटतो, तो सुद्धा घेतला तरीही चालेल. नाहीतर मग इडलीच्या रव्यापेक्षा थोडासा बारीक येते आणि बारीक रव्यापेक्षा थोडासा जाड रवा येतो, म्हणजे मधातला, तो घेतलेला आहे आज मी. आता हा एक वाटी रवा अर्ध्या वाटी तुपामध्ये छान असा सात आठ मिनिटासाठी भाजून घ्यायचा आहे आपल्याला. राघवदास लाडू बनवायची अगदी सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. इथे बघा पाच सहा मिनटं झालेले आहे. छान इथे रवा भाजून झालेला आहे. तर जे आपण खोबरं दुधामध्ये थोडंसं ओलं करून ठेवलं होतं ते सुद्धा त्याच्यामध्ये भाजून घेऊयात. आणि इथे बघा, खवा भाजायची गरज नाही, पण जर तुम्ही बाहेरचा खवा घेतलेला असेल म्हणजे विकतचा खवा, तर तो याच्यामध्ये थोडासा भाजून घ्यायचा. आपण आता इन्स्टंट ताजा खवा बनवलेला आहे त्यामुळे आपण भाजणार नाही आहे. आता परत एक मिनटं आपण हे छान भाजून घेऊयात. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. परफेक्ट. रव्याचा कलरसुद्धा थोडासा चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही, आणि अगदी हे मोकळं मोकळं झालेलं आहे. तर आता इथे आपला रवासुद्धा भाजून तयार आहे. तर चला काढून घेऊयात. एकाच भांड्यामध्ये काढायचं आणि आता या लाडवासाठी आपण पाक तयार करून घेऊया. तर पाक बनवायसाठी इथे दोन वाट्या साखर, त्याला एक वाटी पाणी लागतं. परफेक्ट प्रमाण आहे, पाक अजिबातही चुकणार नाही. आणि जेमतेम पाक जर कधी अनासकरणाने चुकला तर काय करावं हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. इथे बघा, छान असा लो फ्लेमवरती आपण इथे पाक शिजवून घेऊयात. आणि इथे बघा, आता जर तुमचा पाक चुकला किंवा मग जास्त झाला तर पाक जास्त झाला नाही, लाडू असे रवाळदार होतात, ते बांधला जात नाही. आणि कमी शिजला की लाडू जुटतच नाही. मग अशा वेळेस काय करायचं, जेव्हा तुम्हाला वाटलं की पाक हा कमी शिजलेला आहे त्यावेळेस हे संपूर्ण साहित्य परत गॅसवरती ठेवायचं आणि फिरून घ्यायचं. आणि जास्त जर झाला तर त्यात दोन चमचे उकळतं पाणी घालायचं आणि लाडू जोडायचे. इकडे बघा, खवा आणि काही बदामाचे काप, काही मगजबिया आपण याच्यामध्ये घातलेले आहेत आणि हे संपूर्ण कोरडं साहित्य आता मिक्स करून घेऊयात. म्हणजे जेव्हा पाक तयार होईल तेव्हा आपल्याला पटकन याच्यामध्ये तो घातलावा लागेल. असं मस्त हाताने मिक्स करायचं. परफेक्ट, बघू शकता तुम्ही इथे. आता पाक चेक करायची पद्धत बघा, दोन्ही बोटाच्या मधात ठेवायचा आणि इथे बघू शकता छान असा तार येत आहे, दाटसर तार आहे, बघू शकता. बस आता ही पाक आपल्याला या सारणामध्ये घालून घ्यायचा आहे. अगदी सोपी सहजतेने बनणारी लाडवाची रेसिपी आहे बघा ही. आणि इथे आता आपण हे मिक्स करून घेऊयात. तर या लाडवाला राघवदास लाडू असेच का म्हणतात हे तुम्हाला माहिती आहे का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही माहीत होईल आणि आपल्या बाकीच्या सबस्क्रायबरला सुद्धा माहिती होईल. एक कथा अशी सुद्धा माझ्या ऐकण्यात आहे की सीता स्वयंवराच्या वेळेस जेव्हा श्रीराम लक्ष्मण मिथिलेत आले तेव्हा श्रीराम येणार म्हणून गोड पक्वान्न केली गेलीत. तर मिथिलेत प्रवेश होताच लक्ष्मणाला भूक लागली, तर नैवेद्याचा लाडू प्रथम हा रामाचा दास भक्त लक्ष्मण असल्याने त्यांनी तो खाल्ला, म्हणून या लाडवाला राघवदास लाडू असे नाव पडले. अशा बऱ्याचशा कथा आहेत बघा. तुम्हाला याचं नक्की कारण माहिती असेल तर नक्कीच मला सांगा, मला आवडेल ते ऐकायला. आणि इथे बघा, छान असा फ्लेवर यायसाठी, लाडवामध्ये सुगंध यायसाठी आपण इलायचीची पावडर घातलेली आहे आणि थोडंसं फ्रेश जायफळ आपण किसून घातलेलं आहे. तर या स्टेजला तुम्हाला हे असं पातळसर वाटेल, पण हे जसं जसं थंड होईल तसं तसं हे घट्ट व्हायला लागेल. असंच आपल्याला याचं टेक्स्चर लागतं जेव्हा आपण पाक याच्यामध्ये मिक्स करतो त्यावेळेस. आता एक दीड तासासाठी ठेवून द्यायचं.
बघा, आपण हे छान असं पूर्ण भांड्यामध्ये असं पसरून दिलं होतं, म्हणजे लवकर थंड झालं पाहिजे. एक दीड तासानंतर थंड नाही झालं तरीही दोन तास ठेवायचं. कधी कधी हे चार पाच ताससुद्धा राहतं, कारण जर तुमचा पाक अगदीच कमी झाला असेल तर याला वेळ लागतो. कारण रव्याचं टेक्स्चर कसं आहे, तुम्ही बेसन जेव्हा भाजलं म्हणजे डाळ भाजली, मिक्सरला काढली, त्यावेळेस कसं टेक्स्चर होतं त्याच्यावर सुद्धा संपूर्ण लाडवाची रेसिपी डिपेंड असते. तर सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही जर हे लाडू बनवले तर लाडू अजिबातही चुकणार नाही. तर चला आता इथे आपण पटापट असे एकवीस लाडू जोडून घेणार आहे, कारण कुठलाही देवाचा नैवेद्य असो आपण एकवीस वरती करतो. तर एकवीस लाडू मी इथे मीडियम आकारात तयार करून घेतलेले आहेत. बघा काय सुरेख दिसतोय, अगदी सात्विक नैवेद्याचा लाडू आपला तयार झालेला आहे. तर इथे मी हा लाडू तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते की याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. पण त्याआधी देवाला कुठलाही नैवेद्य जेव्हा आपण अर्पण करतो त्यावेळेस तुळशीचं पान हे जरूर घातलं जातं, तेव्हाच तो नैवेद्य देवापर्यंत पोहोचतो अशी मान्यता आहे. तर आपण याच्यामध्ये तुळशीचं पानसुद्धा ठेवलेलं आहे आणि आता हे लाडू तयार झालेले आहेत आपल्या लाडक्या श्रीराम प्रभूंसाठी. तर त्यांना हा लाडूचा नैवेद्य तुम्ही नक्की बनवा, अगदी सोपी पद्धत आहे. आणि लाडू तोडून दाखवला मी तुम्हाला, किती छान टेक्स्चर आलेला आहे. तर आशा करते आजची लाडवाची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर श्रीराम प्रभूचरणी ती नक्की अर्पण करा आणि एक लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.